नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या घराची साफसफाई चालू आहे हा. इकडे बघा स्वाती, बघा ती हातमोजे घालून इथं साफसफाई करायला लागली घराची. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला दावतो आमचं घर कसं साफ करायला. बघा हे घर कसं झालंय घर, कमेंट करून नक्की सांगा. बघा वहिनी दादा बी आहे तिथं. वहिनी बघा, वहिनी दादा धुवून काढायला लागले तिथं का ना दादा? वहिनी तर लय धुवायला लागले आता फर्स्ट. बघा घर कसलं झालंय आमचं. इथं दादा आहे, इथं वहिनी आहे इथं आणि इथं स्वाती आहे. तिघ जण मिळून धुवून घर काढायला इथं.
तुम्ही काय करायचं?
पलीकडलं झालं का नाही वहिनी धुवायचं?
काय नाही.
पलीकडलं धुवायचे का? चल का स्वाती पलीकडल्या घरात चला चला वहिनी सगळे जात.
चला.
चला मित्रांनो, तुम्हाला इथं पलीकडे धावतो, पलीकडलं किती राहिली ती साफसफाई करायची. बघा आता इथे बॅलर भरून घ्यायला आम्ही. बघा दादा इथे बॅलर भरून घ्यायला या पाण्याचा. काय झालं? तर नमस्कार मित्रांनो, बघा ही आहे तिकडला अलीकडल्या रूम कशा बांधकाम झाले बघा, खिडक्या कशा वाटायला आता कमेंट करून नक्की सांगा. आता आपण कॉलमचं काम भरायचं चालू आहे, कॉलम घेतले भरून, आता लवकरच लेंटल बी टाकायचे वरी. बघा ही रूम आता ही साफ आम्हाला करायची आता. आता हो का स्वाती बी आहे इथं. आता ही कॉलम भरायचे त्याच्यासाठी ही डिपो टाकली कॉलम भरण्यासाठी. आता काम चालू आहे का नाही स्वाती?
हो.
आम्ही आता साफ करणार आहोत सगळे रूम. तर आमचं घर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जी आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी सबस्क्रायबर नक्की करून घ्या का नाही स्वाती?
हो.
तर सगळ्यांनी आपले चॅनल सबस्क्रायबर करा, जे कोणी नवीन आहे आपल्या चॅनलवर म्हण काय
सबस्क्राईब करा सगळ्यांनी, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि हां आमचे असेच व्हिडिओ व्हिडिओ येत राहतील का नाही?
हो.